त्या पोरीच्या अवघड जागी काटा लावला, पोलिसांना मारलंय पोरीला, शाळेतल्या पोरीला,
तेरा तेरा वर्षाच्या पोरीला.
शाळेतल्या पोरीला. आणि मला तुम्ही जर त्याला सांगता जेजला तर तुम्हाला काट्या भरून.
महिलांनी हा असा आक्रोश केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंसमोरच व्यक्त केला. आधी बीडमध्ये संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतल्यावर रामदास आठवले परभणीला गेले. परभणीत न्यायालयीन कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची त्यांनी भेट घेतली. यावेळी त्यांनी पोलिसांच्या मारहाणीमुळे सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू झाल्याचा आरोप केलाय. यावेळी सूर्यवंशी कुटुंबाला त्यांनी पाच लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. पण महिलांनी यावेळी आठवलेंच्या समोरच अन्यायाचा पाढा वाचला. पाहूया नेमकं काय घडलं या व्हिडिओतून. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी दोन दिवस मराठवाड्याचा दौरा केला. यात आठवले पहिल्या दिवशी बीडला गेले होते, जिथं संतोष देशमुख हत्या प्रकरणानं सरकार विरोधात रोष आहे. देशमुख कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर रामदास आठवले यांनी परभणीत सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी सोमनाथ सूर्यवंशीची हत्या ही पोलिसांच्या मारहाणीतच झाला असा आरोप सोमनाथच्या आईनं केला. पण पोलिसांनी सोमनाथचा मृत्यू हार्ट अटॅकने झाल्याचं म्हटलं होतं. यावर बोलताना रामदास आठवले यांनी मोठं वक्तव्य केलंय. सोमनाथचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीतच झाल्याचा आरोप करत कठोर कारवाईची मागणी आठवलेंनी केली आहे. पाहूया ते काय म्हणाले.
सोमनाथ सूर्यवंशी हा तरुण पस्तीस वर्षाचा होता. तो मूळ निवासी लातूर जिल्ह्यामधला होता. पण त्याची आई, त्याचे भाऊ वगैरे ते पुण्यामध्ये राहत होते. पण सोमनाथला या ठिकाणी परभणीमध्ये लॉला ॲडमिशन मिळालेलं होतं आणि त्यामुळं तो लॉच्या शिक्षणासाठी परभणीमध्ये आला होता. आणि त्या दिवशी तेरा तारखेला झालेल्या आंदोलनामध्ये तसा त्याचा सहभाग नव्हता, तो फोटो काढत होता अशा पद्धतीची माहिती आहे. आणि त्याला पोलिसांनी पकडलं आणि त्याची त्याचा मृत्यू झालेला आहे. सुरुवातीला पोलिसांनी सांगितलं की हार्ट अटॅकने तो मृत्यू झालेला आहे. पण त्याच्या आईला मी भेटलो आणि आईला <clears throat> आईने सांगितले की त्याला कसला आजार नव्हता, तो पस्तीस वर्षाचा होता आणि त्याला हार्ट अटॅक येण्याचा प्रश्नच येत नाही आहे. परंतु त्याची बॉडी पाहिल्यानंतर त्याच्या अंगावरती जखमा असल्याची प्राथमिक माहिती आहे आणि त्यामुळं पोलिसांच्या लॉकअपमध्ये झालेल्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला असावा अशा पद्धतीचा आमचा अंदाज आहे. आणि त्याप्रमाणे ज्या पोलिसांनी अशी मारहाण केलेली आहे त्या पोलिसांवरती कारवाई झाली पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
पोलिसांनी या प्रकरणात मुलांना अटक केल्यानंतर केलेली मारहाण अयोग्य असल्याचं रामदास आठवले म्हणाले.
परंतु एवढी निर्घृण अशा पद्धतीची मारहाण पोलिसांनी करणं योग्य नव्हतं. जे फुटेजमध्ये जे मुलांचे फोटो दिसत आहेत अशा मुलांना पकडायला काही हरकत नाही आहे, त्यांच्यावर केस करायला काही हरकत नाही आहे.
परंतु त्यांना पकडल्यानंतर त्यांना अशा पद्धतीनं लॉकअपमध्ये मारहाण करणं हे अत्यंत अयोग्य आहे आणि अशा पद्धतीची मारहाण करण्याचा कुठलाही कायदा नाही. हे पोलिसांनी आपल्या बळाचा वापर करून लॉकअपमध्ये तरुणांना मारहाण केलेली आहे आणि त्याच्यामध्ये सोमनाथचा मृत्यू झालेला आहे असं आमचं आमचं म्हणणं आहे.
यावेळी सोमनाथच्या कुटुंबियांना मोठी मदत मिळायला हवी यासाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचं आठवलेंनी सांगितलं. सोमनाथच्या भावाला नोकरी मिळण्याची मागणी सोमनाथच्या कुटुंबियांनी केली आहे.
एकतर सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला चांगली मदत मिळावी अशी आमची मागणी आहे. मुख्यमंत्र्यांकडे तशी मी मागणी करणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबातल्या एका भावाला नोकरी मिळाली पाहिजे. त्याला त्याची आई आणि दोन भाऊ आहेत आणि त्याच्या आईने आम्हाला अत्यंत कळकळीने सांगितलेलं आहे. बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाजूला जे उपोषण सुरू आहे त्या ठिकाणी महिला मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचं म्हणणं हेच आहे की आमच्या मुलांना प्रचंड मारहाण केलेली आहे, घरामधून ओढून ते त्यांना मारहाण केलेली आहे. तर अशा पद्धतीनं मला वाटतं की पोलिसांनी असा अन्याय करणं योग्य नाही आणि जो संविधानाचा जो अपमान झाल्याचा प्रकार घडलेला आहे.
एकंदरीत आठवले यांच्या या परभणी भेटीत महिलांनी पोलीस आणि व्यवस्थेविरोधात आक्रोश आणि संताप व्यक्त केल्याचं दिसून आलं. सोमनाथच्या मृत्यूवरून पोलीस आणि न्यायालय आता काय कारवाई करतंय हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.